अभंगाच्या पहिल्या चरणात सांगताय, सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी रीकामा अर्धघडी राहू नको. पुढे सांगतायत, लटिका व्यवहार सर्व हा संसार. सहा शास्त्र नवे नवे, सर्व शास्त्रामध्ये सर्व सुख, सर्वच सुख ज्याच्यात सामावलेलं आहे ते भगवंताचं नाम आहे. आणि ते भगवंताचं नाम तुम्ही अट्टाहासानं घ्या आणि त्याला काय आवडतं असं वागा, नाहीतर काय काय बेलिंदर देवाचं नाव घ्यायला आणि देवाचं सोहळं कराय पुढं पुढं, पण वागायला मात्र झिरो. जोपर्यंत तुम्ही ॲक्युरेट वागत नाही तोपर्यंत देव तुमचा, कारण कर्माचाच हिशेब असतो. कारण केले कर्म तेची, केले कर्म तेची जन्माले.
केले कर्म झाले.
हा, केले कर्म तेची भोग जन्माले, उपजले मेले ऐसे झाले किती. अनेक कर्म, अनेक जण त्या कर्मामुळं. एक बहादर होता, म्हणला, अय गुरु, आमची मंडळी म्हणते मला सारखी सारखी माळ घाला. हा, काय माळ घाला, पण मी किती बहादर म्हणला, माळ नका पोट भरतय होय तवा. मी एक म्हस दररोज जातोय नदीवर घेऊन जातोय नदीला, त्या म्हशीला मी काय करतोय, आंघोळ घालतोय, खायला चारा आणतोय आणि ती म्हस मला दूध देते, मी दूध पण पितो आणि दूध पित ते पित आणखी मी डेअरीला पण घालतोय आणि त्याच्यावर माझा उदरनिर्वाह बायको मला मिठू मिठू बोलते. काय असं आहे का? मग 2-4 दिवस असाच नित्य नियमानं महिना झाला, वर्ष झालं, वर्षात एक दिवस काय झालं, मग धुताना दगडावणी सटाकलं सटाकलं, ती डोक्यावर एवढा जोरात मार गेला, आयसीयू मध्ये गेलं. देवालाही मारायला तयार नव्हतं, देवा माळ घालायला तयार नव्हतं. मला आमची घातली ना माळ, मग माळ घातली ना, मग गडे आयसीयू मध्ये पडल्यानंतर सगळे बघायला लोक गर्दी केली आणि आयसीयू मधनं काय दिवस बरं झाल्यानंतर गाड्याला विचारलं, काय बरं आहे का? हाय बरं म्हणला, देवाचीच कृपा आहे. महाराज तुम्ही आलात बरं झालं, आता माळ घालतो. मला वाटलं म्हशीमुळेच मी आहे, पण मला आता कळलं मी कुणामुळे आहे. कुणामुळे आहे? देव तारी त्याला कोण मारे. ते देवाची कृपा असावी लागते. आणि ह्याला म्हणायचं संचित प्रारब्ध. कारण क्षणात माणसं नेले कोरोना, चांगली चांगले हिरं नेलं. आणि कोरोना तुम्हाला कशाला आला? माणसं मारायला आला ना, तर असू द्या असू द्या. अहो नामदेव महाराजासारखं ऐकून द्याला का उद्या माणसाला राजेश महाराजाच्या कीर्तनाला कुत्र सुद्धा नव्हतं. विठ्ठल. मग मी काय म्हणत होतो? रामकृष्ण हरी म्हणा, विठ्ठल विठ्ठल.
लटिका व्यवहार सर्व हा संसार, संसार हा खोटा आहे. कुणा कुणाला खरं वाटतोय हात वर करा. कोरोनातलं चाललं होता, विसरतोय बर का, कारण विसरणं हा सुद्धा कोणाचा गुण आहे? परमात्म्याचा गुण आहे. तुम्हाला मी मागच्या कीर्तनात सांगितलं होतं, ज्यावेळी भगवान परमात्मा युद्धभूमीवर होता, ज्यावेळी हनुमंतराया अंजनी मातेला सांगितलं हे गीता तत्व 700 श्लोकाचं सांगा, हनुमंतराया विसरले, अर्जुन विसरले, भगवान श्रीकृष्ण सुद्धा विसरले. आणि भगवान हट्ट केला अंजनी मातेने आणि भगवान श्रीकृष्णानं अंजनीच्या खातर ही वारकरी संप्रदायाची सुरुवात कोणी केली तर ज्ञानोबा माऊलींनी अंजनीच्या मातेच्या खातीर हे ज्ञान प्रगट केलं आणि ज्ञानोबा माऊलीचा अवतार आहे. ज्ञानदेवा सार चोजिविले आणि प्रगट गुह्य केलं हे ज्ञानोबा माऊलीने. कारण अंजनीच्या जी 700 श्लोकाची जी आता आपण भागवत कथा चालू आहे आणि तेच गीता तत्व ज्ञानोबा माऊलींनी मराठीमध्ये आणि ज्ञानेश्वरीमध्ये गीता, भागवत वेगळं गीता. गीता काय करते? गीता आपल्याला काय करते?
जगायचं.
जगायचं कसं शिकवते. भागवत काय करते? मरायचं कसं हे शिकवते. छत्रपती शिवाजी महाराजाकडून काय शिकावं, जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजाकडून शिकावं. आणि धर्मवीर संभाजी महाराजाकडून काय शिकावं? मरावं कसं हे शिकावं. विठ्ठल. असं शास्त्रातून भगवंताचं नाम हे सगळ्यात आणि सर्व सुख पाहिजे असेल, सगळ्या जगातलं सर्वात मोठं सुख तुम्हाला हवं असेल तर त्या नामामध्ये गळून जाणं. कारण संसार हा काय खोटा आहे. कारण लटिकाच्या अर्थी म्हटलं याचा अर्थ खोटा आहे. मग तुम्हाला खोट्यासाठी एक दृष्टांत सांगतो. सासून जावायसाठी चांगली बासुंदी केली होती, पण तिला सर्दी होती, अशी पाण्यावानी सर्दी, अशी वर खाली झाप झाप होत होती. आणि खिडकीतनं बघत होत सासू आपली काय करत होते, असं बासुंदीला जाळ देऊन आणि जाळाचा वापी तिची काय व्हायची, एवढी पाण्यावानी झाली होती, खाली यायची ती त्या टायमिंगला शेणात वाढायची एकदम सुर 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 सुर. पण ज्यावेळी जावाय बापू निरीक्षण चांगलं होतं बरं का बासुंदीचं, आणि बासुंदी ती काय होतं सुर करून खाली एक टिपका पडतो वाटण्याच्यात, कंट्रोल झालं नाही, अर्धा तुटका. आता जावाय बापूला किती करोड रुपये दिल्यानंतर खायला. हा, तुम्हाला संसार सुद्धा असा लाटका वाटला पाहिजे.
किती गोड वाटेल, किती खाय. सगळी पाहुणी रावळी ज्यांना माहित नाही वडती ती बासुंदी, राप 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 हाणती ती. फक्त जावायने वाटी घेतली, जावाय बापून ज्याच्यासाठी केलं. सासूबाई म्हणजे अहो एवढं परिश्रम करून कष्ट करून तुमच्यासाठी, आणि तुम्ही आलाय म्हणून मी बासुंदी केली आणि तुम्ही घेत नाही. तुम्हाला काय अंगठी करते 10 तोळ्याची, आपल्याला काय दृष्टांत सांगू, पण घ्या तुम्ही एक तरी वाटी प्या, एवढं मी पण 10 तोळ ती नाही तर करोड ती. तसा संसार काय वाटला पाहिजे? वमन वाटला पाहिजे. वमन म्हणजे ओकरी सारखा. एखादा पाहुणं असंच जावाय बापूला आग्रह चाललाय आणि बाहेर एक भिकारी आहे आणि जिलेबीचं येड एकावर एक एकावर एक देण्याचं चाललंय. आता मला सांगा, जिलेबीचं येड जावायचं पोट भरले, आता बास करावं का नाही? मग लगेच मेहुणीनं मेहुणीच्या लाडापोटी खाल्ला जिलेबीचा येडा. परत आईनं पण सासूबाईच्या प्रेमापोटी आता दाजीबा दाजीबा घ्याच की, मेहुणं म्हणलं दाजीबा घ्या का घ्या की, एवढं सगळ्याचं ऐकता माझं काय ऐकाय झालं. त्यानं खाल्ला नरड्यापर्यंत आला, इतकं उंचाळलं इतकं उंचाळलं, बाहेर 7 दिवस उपाशी असणारा भिकारी बाहेर होता आणि त्याच्या पुढं उंच उलटी पट झाली. आणि मला सांगा, 7 दिवस भिकारी असणाऱ्याला खाऊ वाटेल का? तसं वमन वाटला पाहिजे संसार. आणि असं वैराग्य निर्माण झालं पाहिजे, कारण संसार हा खोटा आहे, कुणाचा पूर्णत्वेला गेलेला नाही. आज तागायत करोडपती, जमीनदार, बंगला, गाडी, प्रॉपर्टी सगळं आहे, त्यांनी मला हात वर करावा की माझा पूर्णत्वेला केला. नवे नवे रावणाचा सांगतो मी तुम्हाला. रावणाचं काय, गणपती बाप्पा काय कराय होतं? गाडं ओढण्याचं काम, गाडं ओढे गजानन. खंडेराया काय करत होता? दाढी कुरटाय होता. सटवी धुणं भांडी कराय होती. 33 कोटी देव बंदिस्त होत. नवे नवे 80,000 बायका, तुम्हाला एक असलं तरी टेंबा करताय. हा आणि नसणार तर डेड्यावर करायला लागले आता, कारण ही कुणाची पाप आहे ती. हा पाप पहिलं मुलीला हुंडा जात होता म्हणून मुली मारल्या ना, आणि गर्भहत्या पातक. अहो कंसाला मारणं अवघड होत, पण ब्रह्महत्याचं पाप करून घेतलं. आणि आपण मारतोय ती काय साध्या पापात जाईल होय, कोंबड्या बकऱ्यामध्ये ट्रकभर कोंबड्या मारल्या खाल्ल्या ना तुम्ही ट्रकभर ट्रक, तेव्हा एक 4 पायाचं होते, 4 पायाचं बोकाड बिकाड हाणली ना अशी ट्रकभर, मग लगेच मोठं होते बैल, असं गाय, असं वाढत वाढत ब्रह्महत्या म्हणजे माणसं मारणं म्हणजे ब्रह्महत्या. आणि ब्रह्महत्याची करणारी पण लोक आहेत ते तुम्ही नेदरलँडला जावा, जंगलात एखाद्याला गावा, तुमचा सुद्धा खिम्या करते.
खाते ती हो, मांस सुद्धा गोड लागते ती, पण आपण खावं का? आपला मांसाहार आहे का? मला सांगा, मांसाहार कुणी करावा? जीवानं पाणी पित असं जीव बाहेर काढत, आ पित पाणी. कोण कोण पितय मला सांगा? जीवन जीवन पाणी पिणारा मांसाहार आहे.
कुत्र.
मीच म्हणत नाही, तुकोबाराय सांगतात, मांस खावयाची आवड जोडीला वैरी जन्मतरीचा. काय पण लोकांना आवडते हो, पण कळाल्यावर तरी सोडावं, पश्चाताप झाल्यानंतर पुढे येईल. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरजार हरिविन. भगवंताच्या नामाव्यतिरिक्त तुम्हाला परत 84 लक्ष फिरावं लागेल. त्यासाठी तुम्हाला भगवंताचं नाम, पण कुठलं नाममंत्र जप कोटी जाईल पाप. आता कोटी पाप कुणाचं गेलंय मला सांगा? वाल्याचं केलं तुम्हाला माहित आहे, पण मागच्या वेळी अर्धवट मी सांगितलं होता दृष्टांत, तुम्हाला ऐकण्यातले मूड होता. परस्त्री संबंध ठेवणाऱ्यावर काय केलं जातं? डोळं फोडलं जात होतं. कधी? दशरथाचा बाप अज हा बाप होता. छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळामध्ये परस्त्री संबंध जर ठेवला किंवा छेड काढली तर पाटलाचा चौरंग केला होता. आता काय होतंय माहित आहे का? कायदा काय म्हणतो माहित आहे का? तिला असेल ना आणि तुम्हा दोघात जर जुळत असेल ना चालते. आता मला सांगा, दोघाच जुळत असेल मग मला सांगा त्याच्या बायकाचे पोर, पोराला हळहळ वाटणार ना? पोराला गुन्हा झाला ना? मला सांगा, बायकोची पोर कलियुग आहे बाय, मनानं वागायला लागली लोक. परस्त्री संबंध ठेवलं. एक सावकार होता, सावकार, आणि सावकार च्या घरी धुणं भांडी करण्यासाठी एक मोलकरीण होती. आणि मोलकरीण आणि सावकार, मोलकरीण त्या सावकाराकडे बघायची, ही पण टाका टाका बघायची. काय करायचं? टाका मका टाका मका टाका मका बघत बघत ह्यांचं काय घडलं? लव लव लय डेंजर. अनेकांनी आणि केलं त्यांचं तर धुळीच मिळाले, गाढवावाली काम करते. तुकाराम महाराज तर म्हणतात, बाईल जिने धिक्क त्याचे जिने, बेकार आलाय. आणि मग नजरा नजरा मिळली, मग कुठेही जाते मोलकरीण जायना ना, नवरोबान कंप्लीट केली ना कुणाकडे? दशरथाचा बाप अज त्या राजाकडे केली. आणि राजानं मग म्हणला, किती दिवस आले नाही? 15-20 दिवस का? त्या दोघांनाही बोलवून घेऊन या. सगळी बोलवून आली का? मग ठोकून बोलल्यानंतर 15-20 दिवस जाते म्हणजे समाज येणार नाही, व्यभिचारानं वागता, अनैतिक न वागता, तुम्हाला दंड देण्यात येईल. मग डोळं फोडण्याचा आदेश दिला आणि दोघाचंही डोळं फोडलं. आता नवरोबाला बायको आवडेल का? म्हणला अगोदरच बायको पोराचं करून करून आणि धुणं भांडी करून आणि घर पुसून पुसून माझा वैताग आलाय, आणि आता हिचं डोळं फोडलं, हिला पण सांभाळू होय. मग मला सांगा, आता ही प्रेम आहे का? परमात्मा परत सांगितलं, या पंचक्रोशीच्या बाहेर त्यांना हाकला आणि जर पंचक्रोशीत परत जर दिसले तर लोक विचार करतील ह्यानं काहीतरी काय डोळं का फोडलं, तर लोकांचा विचार चालू होईल आणि ते नको ते विचार डोक्यात जर गेले तर मंथन चालू होईल आणि माणसात व्यभिचार वाढेल. म्हणून ह्यांना फार मोठं जंगलामध्ये सोडून दिलं. आणि त्या जंगलामध्ये सोडून दिल्यानंतर पश्चाताप झाला, केलेल्या कर्माचा पश्चाताप झाला. सुखाचा संसार डोळा नसल्यामुळे आता डोळा नाही तर काय करणार आहे, जीवनात कायच अर्थ नाही ना. पश्चाताप झाला. आता म्हणला काही नाही, भगवंताला आपण शरण जायचं, भगवंताचं नामचिंतनात घडून जायचं. दोघंही नवरा बायकोच्या संबंधाने राहिले. जंगलात पाला फळ बिळ खाऊन उपास घडत राहिला आणि भगवंताचं नामचिंतन झालं. आणि पश्चाताप झाल्यानंतर हरीचं भजन केलं. कुणी? त्या आंधळ्याने दोन्ही. आणि त्यांच्या पोटी जन्माला आलेला बाळ हा कोण आहे? श्रावण बाळ. काय नाव आहे त्याचं? आणि असा श्रावण बाळ जन्माला याला किती पुण्य करावं लागतं. सतत अखंड भगवंताचं नामचिंतन करावं लागलं, अखंड उपास काढला आणि पहिलं केलेलं कर्म ची सुद्धा राख रांगोळी झाली. नाममंत्र जप कोठी जाईल पाप, कोटी असे अनेक पाप. त्या नाममंत्र, तो मंत्र कुठला आहे? रामकृष्ण संकल्प आतमध्ये हृदयात धरून ठेवा. रामकृष्ण संकल्प धरून राहे. मग ते काय करते नाम. आणि असा मुलगा पोटी जन्माला आला श्रावण बाळ. आणि पहिला बायकोचा त्याग करणारा जर कोण असेल तर तो श्रावण बाळ आहे. ज्यावेळी खीर आंधळ्याला काय कळतंय आई बाप, आता सासू काय काय ना बघा, सुना काय करते, हा शिळ पाक म्हणलं की सासू सुनाला मला पांडुरंग दिसत नाही ना तिच्या. आणि माझ्या आई बापाला म्हणलं की चांगल्या चपात्या श्रीखंड बासुंदी. श्रावण बाळाची पण बायको तशीच होती. ती काय करायची, खीर आहे ना खीर, गोड असणारी खीर श्रावण बाळाला आणि स्वतःला, आणि पंचात असणारी खीर कोणाला? श्रावण बाळाच्या. ते आंधळे काय कळते त्यांना, ते आपली पंचायत ओढत होती. काय पोटावरती म्हणणार आपण पाला फळं खाऊन जगली ही मिळते ती तरी काय सोडा. पण एक दिवस काय झालं, श्रावण बाळाचा चटका बापाला बसल्यामुळे खाली ठेवली. श्रावण बाळाच्या हातातली खीर कोणाला दिली? बापाला दिली. आणि श्रावण बाळानं बापाची खीर आपल्या खाल्ली. आणि श्रावण बाळाच्या बापानं खीर खाल्ल्या खाल्ल्या, आज काय सण आहे का, उत्सव आहे का? का?